स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी ही महत्त्वपूर्ण भूमिका लोकप्रिय अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं 16 ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यामुळे या मालिकेतील सगळ्याच कलाकारांना मोठा धक्का बसला होता. गेली अडीच वर्ष या मालिकेत पूर्णा आजी ही महत्त्वपूर्ण भूमिका त्या साकारत होत्या. त्यांच्या भूमिकेने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं होतं. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न अनेक जण सोशल मीडियावर विचारताना दिसत आहे. तर काही जण पूर्णा आजीची भूमिका रिप्लेस करू नका असं देखील म्हणताना दिसत आहे. अशातच या मालिकेत सायली हे प्रमुख पात्र साकारणारी अभिनेत्री जुई गडकरीने इंस्टाग्रामवर आस्क मी क्वेश्चन हे सेक्शन घेतलं होतं. यामध्ये पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न विचारण्यात आला होता. यावर जुई म्हणाली, मला अनेक जण असा प्रश्न विचारत आहे. आम्ही सगळेजण तिला खूप मिस करत आहोत. तिच्या जागी कोणती अभिनेत्री येणार हे आम्हाला सुद्धा माहीत नाहीये. या सगळ्याबाबत चॅनल निर्णय घेणार. हे निर्णय चॅनलच घेतात. त्यामुळे चॅनलकडून अधिकृत माहिती आल्याशिवाय कोणत्याही यूट्यूब तसेच इंस्टाग्रामवर येणाऱ्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये असं जुई गडकरीने विचारलेल्या प्रश्नावर उत्तर दिलं आहे. या अगोदरसुद्धा ठरलं तर मग मालिकेचे दिग्दर्शक आणि अमित भानुशाली यांनी देखील हेच उत्तर दिलं होतं. तर तुम्हाला काय वाटतं, ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीची भूमिका कोणत्या अभिनेत्रीने साकारावी हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.